राज्यातील सर्व शेतकऱ्यांसाठी आज सकाळच्या महत्त्वाच्या पन्नास झटपट आणि ठळक बातम्या. आज शेतकऱ्यांच्या खात्यात जुलै महिन्याचे अनुदान जमा होणार. पीएम किसान, namo shetkari, ladaki bahin, pik vima, karjmafi, ativrusti, havaman andaj, राज्य सरकारच्या मोठ्या घोषणा या सर्व अपडेट एकाच व्हिडिओमध्ये. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, नाहीतर तुमचं मोठं नुकसान होऊ शकतं.
अब बच्चों को मिलेंगे तीन हजार रुपए हर महीने. जी हाँ, इस योजना का नाम है।
मोठी खुशखबर, सर्वात पहिले अपडेट आपल्या यूट्यूब चॅनलवर. या मुलांना शिक्षण घेण्यासाठी आणि पालन पोषणासाठी मिळणार दर महिन्याला चार हजार रुपये. नवीन मुख्यमंत्री बाल आशीर्वाद योजना सुरू. मोठी घोषणा, अर्ज कसा करायचा, कोण पात्र, संपूर्ण माहिती पुढे याच व्हिडिओमध्ये. चाळीस हजार शेतकऱ्यांची चिंता वाढली. पीएम किसानचे अनुदान संकटात. फक्त एक लाख एकोणऐंशी हजार फार्मर I D, बाकीचे एक लाख शेतकरी अपात्र ठरणार. फार्मर I डीत गोंदिया तालुका आघाडीवर. तुमचा जिल्हा कमेंट करा. धुळे जिल्ह्यातील लाडक्या बहिणीचे चौदा हजार अर्ज बाद, नवीन नोंदणी देखील बंद. योजनेला एक वर्ष पूर्ण, पात्र असूनही अनेक महिलांना अर्ज करता येईना. योजनेचे पोर्टल झाले बंद. लाडक्या बहिणींना दोन महिन्यांचे एकदाच तीन हजार येतील का? पुढे व्हिडिओमध्ये बघा. सांगली जिल्ह्यातील तीन लाख पन्नास हजार शेतकरी पीक विम्यापासून वंचित राहण्याची भीती. फार्मर I डीचा अडथळा, वीस हजार शेतकऱ्यांनीच उतरविला विमा. शासनाकडून एकतीस जुलैपर्यंतची मुदत. राज्यातील कोट्यवधी शेतकरी पीएम किसान योजनेच्या पुढच्या हप्त्याची वाट पाहत आहेत. पीएम किसान योजनेचा विसावा हप्ता लवकरच दिला जाणार आहे. हा हप्ता जून महिन्यातच यायला हवा होता, पण हा हप्ता लांबणीवर गेला आहे. दरम्यान लवकरच हा हप्ता येण्याची शक्यता आहे. पीएम किसान योजनेचा हप्ता कधी येणार आहे याबाबत अधिकृत घोषणा करण्यात आलेली नाही, पण जुलै महिन्यात हा हप्ता येण्याची शक्यता आहे. अठरा जुलै रोजी हा हप्ता येण्याची शक्यता आहे. बिहारमधील मोतीहारी येथे पीएम नरेंद्र मोदी एका कार्यक्रमात या हप्त्याची घोषणा करू शकतात. पीएम किसान योजनेसाठी हे काम करा. पीएम किसान योजनेचा हप्ता मिळवण्यासाठी तुम्ही ई के वाय सी करणे गरजेचं आहे. ई के वाय सी केल्यानंतरच तुम्हाला पैसे मिळणार आहे. तुम्ही ऑनलाईन आणि ऑफलाईन पद्धतीने के वाय सी पूर्ण करू शकतात. नवीन बारा हजार दोनशे सात घरकुलांना मंजुरी मिळाली. खोतकऱ्यांची माहिती, घरकुलांचे स्वप्न पूर्ण. जालना जिल्ह्यातील अपडेट आहे. आधारभूत खरेदी केंद्रांवर नोंदणी करूनही बोनस नाही. केंद्रातील वास्तव. जी आर सरसकटचा मात्र मिळाला फक्त धान देणाऱ्यांनाच वीस हजार रुपये बोनस, ज्यांनी नोंदणी केली आहे अशा शेतकऱ्यांच्या खात्यात. मात्र अजूनही बोनसची रक्कम जमा झाली नाही.
शाश्वत सिंचन कसे वाढेल? मंजुरी मिळाली, आता निधीची प्रतीक्षा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कृषी स्वावलंबन योजना दोन कोटीतून एकशे चौऱ्याऐंशी विहिरीच पूर्ण. दोन हजार चोवीस पंचवीस मधील या योजनेची सद्यस्थिती. शासनाने तातडीने दुष्काळ जाहीर करण्याची गरज, फुलचंद कराड यांची मागणी. परळीत पिकांची पाहणी. बीड जिल्ह्यातील अपडेट आहे. मनरेगा विकास कामांसाठी अठरा कोटींचा निधी मंजूर. विकास कामांना येणार गती. गतवर्षीच्या दोन हजार तेवीस निधी मंजुरीची मात्र प्रतीक्षा. गतवर्षीची देयके मात्र प्रलंबित. परभणी जिल्ह्यातील अपडेट आहे. पंचेचाळीस हजार शेतकऱ्यांचे चारशे पंधरा कोटीचे चुकारे थकले. खरीप हंगामात शेतकऱ्यांची आर्थिक कोंडी. शासनाकडून तीन महिन्यांपासून निधीच नाही. शासनाने बोनससाठी सहासष्ट कोटी रुपयांचा निधी उपलब्ध करून न दिल्याने पस्तीस हजारांवर शेतकरी अडचणीत आहे. लातूर जिल्ह्यातील नव्या लाडक्या बहिणीचे पंचवीस हजार अर्ज बाद, नवी नोंदणी देखील आता बंद. बोगस विमाधारकांचे आधार ब्लॅकलिस्टमध्ये टाकणार. या शेतकऱ्यांना शासकीय योजनांचा लाभही मिळणार नाही. थेट गुन्हा, कारावास व जबरदंड आणि पाच वर्ष मिळणार नाही कोणत्याही योजनेचा लाभ. पावसाने दांडी मारली, पिकांची वाढ खुंटली, शेतकरी अस्वस्थ. पैठण तालुक्यात अठ्ठ्याण्णव टक्के पेरणी पूर्ण. पुराने वाहून गेले पाच हजार तीनशे सतरा हेक्टर क्षेत्रातील धानपीक सर्वेक्षणाचा प्राथमिक अहवाल. ब्रह्मपुरी तालुक्यात सर्वाधिक फटका. चंद्रपूर जिल्ह्यातील अपडेट आहे. आंबा बहार मोसंबीला मिळाला वीस हजार रुपयांपर्यंत भाव. आवक वाढल्याने दरामध्ये घट. गतवर्षी सत्तर लाखांची तर आता फक्त चाळीस लाख रुपयांची उलाढाल. सर्व योजनांचे फॉर्म आता एकाच पोर्टलवर. लाभार्थ्यांची वणवण थांबणार, ग्रामस्थांना याचा फायदा होणार. अर्ज करण्यासाठी ग्रामीण भागातून नागरिकांना शहरात येणे सहज शक्य होत नाही. त्यामुळे ग्रामीण भागात या पोर्टलचा व सामायिक केंद्राचा फायदा होईल. शासन सूचनेप्रमाणे जिल्हाधिकारी कार्यालयात सामायिक केंद्र लवकर सुरू करण्यात येणार आहे. कापूस, सोयाबीनची वाढ खुंटली, दुबार पेरणीचे संकट, शेतकरी हवालदिल, वन्य प्राण्यांचा त्रास.
रासायनिक खतांच्या दरवाढीचा भडका, शेतकऱ्यांचे आर्थिक गणित कोलमडले. संयुक्त खते दोनशे, पोटॅश दोनशे पंच्याहत्तर रुपयांनी महागले. चारशे रुपयांची वाढ खतांच्या किमतीत दोन वर्षात झाली आहे. तीन हजार रुपयां बनावट रेशन कार्ड, पुरवठा विभागाने सुरू केली चौकशी. अकोल्यात आढळले दोन बनावट रेशन कार्ड, तहसीलच्या पुरवठा विभागाने तिघांना बजावली नोटीस. अमरावती जिल्ह्यातील लाडक्या बहिणीचे एकवीस हजार अर्ज बाद, कागदपत्रांची पडताळणी सुरूच, नवी नोंदणीही करण्यात आली बंद.
मापात पाप, साठ किलो हळद काट्यावर भरली अडतीस किलो, काट्यात घोळ, दोघांना ग्रामस्थांनी केले पोलिसांच्या स्वाधीन. हिंगोली जिल्ह्यातील गोरेगाव येथील घटना.
उद्धवजी, तुम्हाला सत्तेत येण्याचा स्कोप, फडणवीस यांची ऑफर. विधानभवनात रंगली जोरदार टोलेबाजी, खुर्चीवरूनही गरमागरम चर्चा. हरभऱ्याचा दर सहा हजारांवर. खुल्या बाजारात हरभऱ्याच्या दरात काल अचानक पाचशे रुपयांची दरवाढ झाली. रत्नागिरी जिल्ह्यात दोन दिवस दिलासा देऊन पावसाने पुन्हा मारली दांडी. उघडीप मिळाल्याने शास्त्री कोदवलीचे पाणी ओसरले. यंदा कापूस आणि मका आघाडीवर. धुळे जिल्ह्यात एकोणनव्वद टक्के खरीप पेरण्या पूर्ण. ज्वारी, बाजरी, भुईमूग, सोयाबीन पिकांची पेरणी. नॅनो खतांच्या वापरास मिळते प्रोत्साहन. वन्य प्राण्यांमुळे झालेल्या पिकांच्या नुकसान भरपाईची पूर्ण रक्कम द्या, बाराभाटी येथील शेतकऱ्यांची मागणी. संबंधितावर त्वरित कारवाई करा. गोंदिया जिल्ह्यातील अपडेट आहे. आता यांना देखील शेतकऱ्यांप्रमाणेच कर्ज व विमाही मिळणार. कर्जावरील व्याजात चार टक्के सवलत आणि विमाही मिळणार. हा व्यवसाय निवडा, कुटुंबाच्या आर्थिक बळकटीकरणास मदत होणार. थेट लाभ कुणाला मिळणार? पशुपालनात कोणत्या व्यवसायाचा समावेश? या व्यवसायामध्ये दुग्धपालन, कुक्कुटपालन, शेळीपालन, वराहपालन आदी व्यवसायांचा समावेश करण्यात आला आहे. हा व्यवसाय करणाऱ्या पशुपालकांना मोठा दिलासा मिळणार आहे. त्यांना नव्या सवलतींचा थेट लाभ होणार आहे. या निर्णयाचा थेट लाभ पशुपालकांना मिळणार आहे. यामध्ये पोल्ट्री व पशुसंवर्धन व्यवसायास कृषी क्षेत्रातील सवलती मिळणार आहेत. नागपूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मिळणार दिवसा वीज. टास्क फोर्सची बैठक. मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी दोन पॉईंट झिरो योजनेचा आढावा. गेल्या खरीप हंगामातील खरेदी केंद्र शेतकऱ्यांची नोंदणी जाहीर करा, बैस यांची मागणी. जिल्हा पणन अधिकाऱ्यांना निवेदन. देशातील शंभर जिल्ह्यांमध्ये एक कोटी सत्तर लाख शेतकरी आता होणार अधिक सक्षम. धन धान्य कृषी योजनेस केंद्रीय मंत्रिमंडळाची मंजुरी. शंभर युनिटपर्यंत वीज वापरणाऱ्यांना सव्वीस टक्के दर कपात, मुख्यमंत्री फडणवीस यांची विधान परिषदेत घोषणा. आता शाळांना करता येणार नाही फीमध्ये मनमानी वाढ, शुल्काबाबत लवकरच नियमावली, शालेय शिक्षण मंत्र्यांची घोषणा. इलेक्ट्रिक कारच्या विक्रीत एकवीस पट वाढ, चार्जिंग स्टेशन ही तीन वर्षात पाच पट वाढले. दोन हजार अठ्ठावीस पर्यंत भारतात इलेक्ट्रिक कार विक्रीचे आकडे नव्या उंचीवर जाणार. महाराष्ट्रात इलेक्ट्रिक वाहनांसाठी सरकारनं प्रोत्साहन दिल्यानं झाला फायदा.
हुमणी अळीनं केला कहर, कपाशीला जबर फटका, बळीराजा चिंतेत, दुबार लागवडीचं संकट. निकृष्ट दर्जाचा तांदूळ रेशनधारकांच्या माथी, गडचिरोली जिल्ह्यातील अपडेट आहे. ladaki bahin योजना नोंदणी झाली बंद, सत्तावीस हजार महिलांचे अर्ज रद्द. राजकीय आरोपांमुळे योजनेच्या भविष्याबाबत उलटसुलट चर्चा, बोगस लाभार्थ्यांनाही फटका. गोंदिया जिल्ह्यातील अपडेट आहे. हवामान विभाग म्हणतो मुसळधार, पण गोंदिया जिल्ह्यात पडतोय तुरळक पाऊस. रोवण्यासाठी दमदार पावसाची प्रतीक्षा, केवळ वीस टक्केच रोवण्या. दहा हजार आठशे बत्तीस शेतकऱ्यांना मिळाले जिवंत सातबारा, महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांची मोहीम. कोल्हापूर जिल्ह्यातील एकशे त्रेसष्ट लाडक्या बहिणीचे अर्ज बाद. मोठी बातमी, जुलै आणि ऑगस्ट महिन्याची तीन हजार रुपये कोणत्या तारखेला येणार याची माहिती पुढील व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तो व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. शेतीचे नुकसान करणाऱ्या प्लास्टिक फुलांवर बंदी हवी, रोहित पाटील मुख्यमंत्र्यांकडे मागणी. एकशे पाच आमदारांचे पाठिंबा पत्र. मुख्यमंत्र्यांनी फलोत्पादन मंत्री भरत गोगावले व पर्यावरण मंत्री पंकजा मुंडे यांच्या उपस्थितीत बैठक घेण्याचे आश्वासन दिले. तर तुमचे आधार ब्लॅकलिस्ट होणारच, पाच वर्षांसाठी मिळणार नाही सरकारी योजनांचा लाभ. शेतकरी व सीएससी चालकांवर होणार कारवाई, सरकारचा इशारा. मुलांच्या पालनपोषणासाठी मिळणार चार हजार रुपये, मुख्यमंत्री बाल आशीर्वाद योजना सुरू. अर्ज कसा करायचा संपूर्ण माहिती बघूयात. मुलांसाठी पालक हे त्याचे जग असतात, पण जर एखाद्या निष्पाप मुलाला त्याच्या पालकांचा आधार मिळाला नाही तर आयुष्य किती कठीण असू शकते याची कल्पना करा. कोणत्याही आधाराशिवाय वाढणं, शिक्षण आणि मूलभूत सुविधांसाठी संघर्ष करणं अशा मुलांसाठी एक मोठे आव्हान बनते. या समस्या समजून घेत सरकारनं मुख्यमंत्री बाल आशीर्वाद योजना सुरू केली आहे. या योजनेअंतर्गत अनाथ मुलांना अठरा वर्षांचे होईपर्यंत दरमहा चार हजार रुपये आर्थिक मदत दिले जाते. या योजनेअंतर्गत अठरा वर्षांपेक्षा कमी वयाच्या मुलांना दरमहा चार हजार रुपयांची आर्थिक मदत दिली जाते. याशिवाय मुलांना सारख्या उच्च शिक्षणासाठी पाच हजार ते आठ हजार पर्यंत आर्थिक मदत दिली जाते. या योजनेत अशा सर्व अनाथ मुलांचा समावेश आहे ज्या मुलांना पालक नाहीत किंवा ज्या मुलांच्या आईवडिलांपैकी एकच जण त्यांचा पालनपोषण करतं, अशांना या योजनेचा लाभ मिळतो. मुख्यमंत्री बाल आशीर्वाद योजनेसाठी पात्रता निकष: अर्जदाराचे वय अठरा वर्षांपेक्षा कमी असणं आवश्यक आहे. अर्जदार राज्यातील कायमचा रहिवासी असावा. मूल नातेवाईकाच्या घरी किंवा अनाथाश्रमात राहत असावे. या योजनेत कोविड एकोणवीस बाल सेवा योजनेअंतर्गत पात्र असलेल्या मुलांचा समावेश नाही. कोणती कागदपत्रे आवश्यक आहेत? आधार कार्ड, मुलाचे शाळेचे ओळखपत्र, वडिलांचा मृत्यूपत्र, आईचा मृत्यू दाखला, पासपोर्ट आकाराचा photo, mobile number, bank passbook. अर्ज करण्याची प्रक्रिया काय आहे?
या योजनेत अर्ज करण्यासाठी अर्जदाराला त्याच्या जवळच्या अंगणवाडी केंद्रात किंवा महिला आणि बालविकास विभागात जावे लागेल. तेथून तुम्ही अर्ज फॉर्म मिळवू शकता आणि सर्व आवश्यक कागदपत्रांच्या फोटोप्रती जोडून फॉर्म सबमिट करू शकता. फॉर्म भरून जिल्हा बाल संरक्षण युनिट, जिल्हा परिवीक्षा अधिकारी यांच्याकडे जमा करावा. जिल्हाधिकारी कार्यालयातील तहसील आणि जिल्ह्यांमधील तालुक्याच्या ठिकाणी फॉर्म उपलब्ध आहेत. अधिक माहितीसाठी विद्यार्थ्यांनी नऊ सहा एक पाच पाच शून्य शून्य पाच या मोबाईल क्रमांकावर संपर्क साधावा.
मुख्यमंत्री बाल आशीर्वाद योजनेचा मुख्य उद्देश अनाथ आणि निराधार मुलांना सुरक्षित भविष्य प्रदान करणे आहे. ही योजना आर्थिक मदत, शिक्षण, आरोग्य आणि संगोपनाच्या सुविधा देऊन मुलांचा सर्वांगीण विकास सुनिश्चित करते. या अंतर्गत अनाथ मुलांना त्यांचे शिक्षण आणि मूलभूत गरजा पूर्ण करण्यासाठी दरमहा आर्थिक मदत दिली जाते. या योजनेचे उद्दिष्ट मुलांना स्वावलंबी बनवणे आणि त्यांना सन्माननीय जीवन जगण्याची संधी प्रदान करणे आहे.
शेतकरी मित्रांनो, ही योजना आहे गुजरात सरकारची. आपल्या राज्यात देखील अशा प्रकारची योजना राबवण्यात यावी हे तुम्हाला वाटत आहे का? तुम्हाला या योजनेबद्दल काय वाटतं? तुम्ही आम्हाला खाली कमेंट करून नक्कीच कळवा आणि अशा प्रकारच्या अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. शेती योजना आणि सरकारी अपडेट्स नियमित पाहायचा असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढील अपडेट महत्त्वाची.